नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
त्रिभाषा धोरणाचा GR Maharashtra शासनाला रद्द करावा लागला. हा मराठी माणसाच्या एकजुटीमुळे तसेच दोन्ही पक्षप्रमुखांच्या वाढत्या दबावामुळे सरकारने तो निर्णय स्थगित केला आहे. नवीन समिती डॉ. नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास करून अहवाल सादर करणार आहे. काल मुंबईत मराठी पत्रकार परिषदेच्या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार, सिने अभिनेते भरत जाधव आणि डॉ. नरेंद्र जाधव उपस्थित होते. कार्यक्रम संपल्यावर पत्रकारांनी डॉ. नरेंद्र जाधव यांना घेरून हिंदी भाषा सक्तीची का करावी, तुम्ही नेमका काय अहवाल देणार, अशा प्रश्नाचा भडीमार केला.
या बाबतीच्या सगळ्या नेत्यांना भेटून, त्या क्षेत्रातल्या तज्ञांना भेटून, पालकांना, विद्यार्थ्यांच्या पालकांना भेटून आणि जे काय म्हणता येईल त्याला, सायकोलॉजीचे तज्ज्ञ असतात, चाइल्ड सायकोलॉजी तज्ज्ञ असतात, त्यांच्याशी सल्लामसलत आम्ही करणार आहोत.
पाहूया याबाबत काय म्हणाले डॉ. जाधव.
या सगळ्यांची सल्लामसलत करून फायनल निर्णय अहवाल सादर करण्यात येईल आणि तो वेळेवर सादर करण्यात येईल. एवढंच काय, अहो अजून सुरुवात झालेली नाही.
कधीपर्यंत होईल तो? नाही, वेळेत 3 महिने नाही, 3 महिने दिलेले आहेत.
Thank you, thank you. होईल म्हणताय.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.